मित्रांनो नमस्कार. भिवघाट एक्सप्रेस वजीरचे सगळे चाहते आहेत, त्याच्यासोबत त्यांचा छोटा वजीर सगळ्यांना माहिती आहे, बिनजोडचा बादशाह पण येतो आणि सगळीकडेच पळतो. असा आपण छोटा वजीर बघतोय. पलीकडं भिवघाट एक्सप्रेस मोठा वजीर आहे आणि अलीकडं भिवघाट एक्सप्रेसच छोटा वजीर आहे, कारण का त्याच नावावर जास्त वजीरची ओळख आहे.
छोटा वजीर.
तर बघूया आपण तो कुणाकडे असतो आणि कुणी खरेदी केलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव अक्षय पवार, पवारवाडी सासवड.
काय सांगताल, वजीरची खरेदी केव्हा झाली आणि किती वर्षाचा आहे?
वजीर आम्ही 7 महिन्याचा होता छोटा तवा आणला होता, गुंडा पवार नांदोळ त्यांच्याकडून घेतला होता.
गुंडा पवार नांदोळकर. हा.
हा, ते आमचे बेवघाटचे मोठ्या मालक प्रशांत बापू पिसाळ आणि आम्ही एकत्रित खरेदी केला होता.
कितीला खरेदी झालेली?
त्याची तेव्हा खरेदी झाली की 1 लाख रुपयाला.
1 लाख रुपयाला.
हम्म.
काय सांगाल, तेव्हा 1 लाख रुपयाला खरेदी झालेली कारण का तेव्हा 1 लाखाची किंमत पण जास्त होती, पण ह्या काळात जर आता विकायचं म्हणलं तर त्याची कितपर्यंत तुम्हाला बोली लागू शकते?
आणि त्याची आता माग एक मागच्या महिन्यात त्याची 6-7 लाख रुपयापर्यंत मागणी झालेली.
पण द्यायची इच्छा नाही म्हणायचं का?
हा, द्यायची आपल्याला आता भिवघाटच्या मोठ्याच्या मागे काहीतरी करायचं म्हणून.
म्हणजे भिवघाट एक्सप्रेस वजीरचं नाव चालवायचं, एक काळ गाजवलेला अजून गाजवतो आणि त्याच्या मागे आपला छोटा वजीर पण त्याचं नाव कंटिन्यू
हा. हा. हा आपला प्रयत्न त्याच्यासारखा तर नंदी होणारच नाही परत, पण तरी बी आपला त्याच्या मागे एक
प्रयत्न चालू ठेवणार की एक त्याच्या पावलावर पाऊल दिलं पाहिजे.
हा प्रयत्न चालू आहे. हो.
काय सांगताल त्याबद्दल? आता कुठं जास्त कुठं पळायला, तीन फेऱ्यात पळायला, इतिहास सांगा थोडासा.
3 फेऱ्यात आम्ही कमीच पळालो. आता बैल मुंबईला होता 2 महिने, 26 जानेवारीला गेलतो आम्ही 8 बिनजोडला.
26 जानेवारीचं एक मोठं मैदान होतं बिनजोडचं.
हा, तिथे गेलतो, पहिल्यांदाच गेलतो मुंबईला. तिथं आपण पहिल्यांदाच बिनजोड गेली, तिथे लागोपाठ 4-5 बिनजोड केल्या. आणि त्यानंतर बैल आपण इथं आणला पळायला परत, लय गरमी वाढल्याच नंतर नाही का मुंबईला उन्हाळ्यात. आता मग बैल किरणाप्पा नेलता तिकडे कालगाव शाळगावला, त्यांच्या नियोजनात बैल पळाला 2-3 महिने 3 फेऱ्याच्या मैदानात. ते चांगल्या मोठ्या बैलांवर पळाला, पण सेमीला आम्ही जवळजवळ 4-5 मैदान सेमीला 2 नंबरला गाडी उतरली, कडेने लागली, पुढे बैल कमी पळाला. अशा थोड्या थोड्या म्हणजे आमच्या चुकांमुळे बैल गुलाल गुलाल होता होता राहिला बैलाचा.
गुलाल होता.
आता आम्ही एक आठवडा झाला इथं 4-5 तारखेला इकडे आणलाय. इथं आणल्या हो, आपल्याकडे आला परत.
4-5 तारखेला घरी आला म्हणायचं.
तिकडे पाऊस जास्त होता आणि त्यामुळे इकडे आणला होता. नाही तर भारतच्या गोट्या होता, भारत राहणार त्यांच्याबरोबर.
म्हणजे मोठमोठ्या नंदींच्या गोट्यावर राहिला आणि टॉप मध्ये पळालेला आहे.
हा हा. आणि आता इकडे आल्यामुळे ते आता सासवड फाटीला आपल्या इथं काय मोठं 3 फेऱ्याचं मैदान झालं नाही.
एवढ्यात झालं नाही पावसामुळे थोडस. हा,
हा, सासवड फाटीला आपण दोनदा मागच्या रविवारी आणि ह्या रविवारी, मागच्या रविवारी एक बिनजोड केली, ह्या रविवारी काय आमची घरचीच गाडी हाणून एक आम्ही परत बिनजोड केली इथं.
म्हणजे तिथं पण बिनजोड विजय झाला, इथं पण बिनजोड विजय झाला.
हा, तिकडे 3 फेऱ्याच्या मैदानातच पळाला.
तीन फेऱ्याचं मैदानच पळाला. काय सांगतात त्याला आता कसं काय त्याचं नियोजन करता आणि घरी व्यायाम वगैरे काय त्याला देता का नाही?
हा, आणि व्यायाम देतो ना आम्ही त्याला, चालवतो डोंगरावर चढवतो पवणे बिवणी, म्हणजे व्यायाम असतो त्याचा रोजची रोज.
आत्ता त्याचं अजून तीन फेऱ्यात गुलाल?
नाही, अजून गुलाल नाही झाला.
तीन फेऱ्यात गुलाल नाही झाला.
नाही नाही झाला. सेमीला आम्ही दोन दोन नंबरला चार पाच मैदान उतरलो, पण अजून काही फायनल पर्यंत नाही पोहोचलो.
आता काय दुसरा का चौथा आहे?
आता दुसरा झालाय.
कोणत्या खांदी फिट पळतो?
डावी खांदी.
डावी खांदी.
हो.
म्हणजे उजवी खांदी कधी ट्राय केला का नाही?
नाही केला. डावी खांदी पब्लिकने कुठून बी काय विषय नाही.
काय सांगताल तर तीन फेऱ्यात जास्त आनंद वाटतो का आपल्या बिनजोडला?
आनंद तीन फेऱ्यातच आहे. आपलं मी तीन फेऱ्याच आहे. मुंबईला असले बिनजोडला, पण आपल्याला पळायचं म्हणलं तीन फेऱ्यातच आनंद.
पश्चिम महाराष्ट्र म्हणलं की तीन फेऱ्यात आहे.
तीन फेऱ्याच हो.
आणि बिनजोडपेक्षा असं म्हणता येईल का की तीन फेऱ्यात लवकर टॉपला नंदी येतोय?
हो, बरोबर आहे. चर्चा होती ना. बिनजोडला एवढी चर्चा होत नाही. तर तीन फेऱ्यात पळायला की लगेच मग चर्चेत येतो.
आतापर्यंत मोठी बिनजोड कोणची झाली, किती रुपयापर्यंतची झाली?
मुंबईला भरपूर बिनजोड झाल्या. आपल्या भागात काय एवढी नाही जुळत मोठी बिनजोड, पण त्या भागात चांगले बिनजोड झाले मोठे.
म्हणता येईल का की मुंबई फक्त जास्तीत जास्त बिनजोडचाच प्रकार चालतोय?
हो, बिनजोडचा आठवड्यात 3 दिवस बिनजोडच असतात मुंबईला.
आठवड्यात. आता हळूहळू व्हायला पण लागल्या तिथं तीन फेऱ्याची मैदान.
हो. हा, चालू झाले आता. या वर्षी झाले 2-3 मैदान होतील भविष्यात.
वजीरच्या नावामुळे आपल्याला छोट्या वजीरला कधी पायऱ्याला त्रास होतो का किंवा पैरे मिळतात का नाही?
वजीरच्या नावावर चालले सगळे. भिवघाटच्याच नावावर चालले सगळे, काय अडचण नाही.
पण पैऱ्याला कधी आता ठीक आहे, सगळे टॉपच्या नंदी जेव्हा कमी पाळतात, दोन तीन मैदान मार खाल्ला तरी तुम्हाला पण माहिती आहे की लगेचच वायदी मागतात, लगेचच पैरे भेटत नाही. आता तसं आपल्या याचं काय वजीरचं?
काय नाही, आपल्याला भिवघाटचा आशीर्वाद आहे, आपल्यावर काहीच फरक नाही पडत त्याला, पैर होत्यात.
आतापर्यंत?
आतापर्यंत चांगल्या नंदीत पळालाय आपला. ते अण्णा गाडगे पासवर्ड त्यांच्या ट्रिपल हिंदकेसरी बाजारावर पळालाय, हिंदकेसरी रायावर पळालाय, त्यांच्या ते रायफलवर पळालाय.
म्हणजे चांगले चांगले नंदीत पळाले.
हो, आता आज बेवघाटवर पळायचं स्वप्न होता, <laughs> ते पूर्ण झाले.
आता ते घरचीच गाडी आहे, तसं काय म्हणता पण यायचं नाही.
हा, पण ते आता लई दिवस झालं ना, नियोजन होत नव्हतं, होत नव्हतं. बैल मुंबईला असतो ना 6 महिने. ते आपण पळायच्या काळात नेमकं उन्हाळा का बैल मुंबईला असतो. त्या मुंबईला आत्ताच बैल 1 तारखेला आपल्या नियोजनात आलाय भिवघाट मोठा, ते लगेच आपल्याला पळायला भेटलं लगेच. त्यात ती
कोणता क्षण आनंदाचा आहे वजीरने दिलेला?
अहो, आत्ताच आजच्या आमचं म्हणजे बैल घेतल्याला सार्थक झाला आज.
बैल घेतलेला आज सार्थक झालं.
मग काय, बैल पळाला नाही पळाला तरी आमचं स्वप्न पूर्ण झालं.
का असं का?
अहो, ती आम्ही एका गटात गाडी तरी त्या बैल लागावं आमची इच्छा काय म्हणजे लय जीव आमचा भिवघाटवर मोठ्या. भिवघाट वजीरवर लय आमचा, म्हणजे पहिल्यापासूनच त्या बैलांनीच आम्हाला शर्यत क्षेत्राचा नाद लावला. मॅगीन वजीर लय गाडी पळायची.
शरीर क्षेत्रात आता लय पळायचे ना. आता मोठं मैदान आलंय, काय सांगतात तिथं काय नियोजन आहे?
चाललंय पेडगावला जायचं नियोजन.
पेडगावला चाललंय, दिसेल आपल्याला तिथं एकदा.
हो. हा, दिसत चाललंय आता चर्चा, तर सगळी ठरवतील काहीतरी.
आता तुम्ही वायदे विदे देता का नाही?
नाही देत वायदे, द्यायला काय लागतं खर्च जायचा यायचा, दुसरं काय आता सगळ्यांनाच ते तेवढं द्यायला लागतं.
पण तेवढा खर्च पण होतो मैदानात आल्यावर.
हो, मैदानात काय गाडी आता लांबून, आता ही मस्त आपलीच घरची गाडी आहे, तरी बी ती काय आपल्याकडून 1 रुपया घेणार तरी आपण बळून त्यांना डिझेल पुरतं दिलंच पाहिजेत ना खर्च, बरोबर आहे का नाही?
दिलंच पाहिजे ते गरजेचं पण आहे ते.
हो, मग काय.
आणि काय सांगताल कोणता ड्रायव्हर असतो?
आपल्या गाडी म्हणजे पहिल्यापासून आपल्या भागात रोहित ड्रायव्हर केतकावलीने गाडी आणली इथे, शुभम ड्रायव्हर दिवेकरने बी आणली. त्यानंतर तिकडे मोठ्या मोठ्या ड्रायव्हरनी गाडी आणली, बाया ड्रायव्हर वाटेगाव, परत दुऱ्या ड्रायव्हर शिवतरे, चांगल्या ड्रायव्हरांनी गाडी आणली.
हा हा, कारण का मुंबईत तेवढे इज्जतीचा पण प्रश्न असतो. बिनजोड म्हणजे तिथं इज्जतीचा प्रश्न आहे की शर्यत मैत्रीपूर्ण होतात काय काय ठिकाणी नाही का, काय काय राडे वांदे पण होतात.
हो.
ते सगळा विषय तिथं होतो. त्यामुळे तिथं जास्त मोठ्या प्रमाणात पैसे पण जास्त लागतात आणि ड्रायव्हर वगैरे पण सगळे लागतात. आता अशी कोणची इच्छा आहे तुमची की कोणत्या नंदीच्या गाड्यात पळायची इच्छा राहिली किंवा कोणत्या कोणत्या नंदीत पळायचे तुम्हाला?
काय ना, आता पाहणार आम्ही हळूहळू टॉपला, जसं वर जाईल तसं मोठे मोठे पैर होणारच. आता आजच्यानीच फरक पडणार आम्हाला लई, पाहिला ना उद्यापासूनच फरक पडणार लगेच.
फरक किती वय किती आहे म्हटलं तुम्ही त्याचं?
आता किती 2 वर्षाचं आहे.
2 वर्षाचा आहे, म्हणजे अजून लय काळ गाजवायचा आहे त्याला.
हम्म. हो.
भिवघाट एक्सेस वजीर ह्याच्यासारखं छोटं वजीर तुमचं नाव टॉप पर्यंत नेईन, हेच तुम्हाला शुभेच्छा.
आणि आमची गाडी बी तेच त्याच नावाने पळती. आम्ही शेटपिसाळ करवडी, श्रद्धा अक्षय पवार आणि प्रताप नाना पवार पवारवाडी, त्यांच्याच नावाने, त्याच मालकांच्या नावाने ही बी गाडी पळती कायमच.
आणि कायमच तुमच्या मालकांचं नाव वर नेणार वजीर.
हो.
आणि तुमचा थोडा
आणि आता बैल आपल्या भागात बैलाची चर्चा कमी आहे तिकडे.
हा, कारण का इकडे जास्त चर्चेत नाही आला किंवा दिसला पण नाही.
आपण इकडे पळवलाच नाही त्याला जास्त बैल. तिकडे आता शाळगाव काळगावला होता 3 महिने बैल, तिकडे लय चर्चेत होता. मैदानात गेले की लोकांना डायरेक्ट लोक पण नाही का पोखरायचे डायरेक्ट मैदानात वजीर आला की.
आता 100% इथून पुढे आपल्याला 3 फेऱ्यात पडल्यावर नक्कीच टॉपला दिसेल.
हो.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
चालेल, धन्यवाद.